अरे इकडनं जाय ना, इकडून गेट आहे ना.
आता मुंग्या आहे तिकडं लय. रामकृष्ण हरी. संध्याकाळचं मस्त आज स्वयंपाक चालू आहे. आज आमचा आहे जिलेबीचं बेत. हे बघा, याला म्हणतात जिलेबी. आमच्याकडे याला जिलेबी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच सांगा कमेंट करून. हे बघा, हे बघा, याला म्हणतात जिलेबी. विद्या, याच्यातलं पाणी सगळं सुकून गेलं. कुळदाची जिलेबी मस्त अशी आता शिजू राहिली. कमी पाण्यात शिजवली का चवदार लागते खायला. जास्त पाणी नाही चालत तिला. जास्त पाणी नंतर टाकता येतं, पण कमी पाण्यात चांगली शिजते. थोडं गरम करून टाक पाणी.
काय माणूस आहे?
काय झालं? हां,
चॉकलेट सांगली.
मग काय झालं?
आणले मी.
तू गेला आता तिकडं पोळ्या करायच्या आता मस्त. कोणाला कोणाला चॉकलेट आणायचे होते? मस्त आज आमच्या गणपती बाप्पाची आरती करायची. हे इथे बाहेरचे दिवे लावायचे राहिले ना अजून, बाहेरचे दिवे दे लावून. आरती करायची आता गणपती बाप्पाची मस्त अशी.
आले आले तर पहिलं मला काम सांगा.
हा
कॅश शिवची गाडी गोळा करून घे.
खुर्चीवर बसून करायची आरती.
ए दिवे लावा आधी, बाहेरचे संध्याकाळ झाली होत्या. मस्त असे दिवे लावायचे, तुळशीला दिवा लावायचा. आज काय पाऊस आला नाही बरं का, आज पावसाचं आगमन झालंच नाही. दिवसभर असं ढगाळ वातावरण होतं, पाऊसच नाही आला आज. पाऊसच नाही आला आज. पाऊस नाही आला ते कुणा करमत नाही, आला ते कुणा बी काम उमजत नाही, काम सुचत नाही काहीच. पावसामुळं वल्ल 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 चिल्ल चिल्ल राहतं सगळं. पण आला ते कुणाही करमत नाही, नाही आला ते कुणाही करमत नाही. मस्त असं जिकडं तिकडं गणपती बाप्पाचंच आगमन आहे, जिकडं तिकडं गणपती बाप्पाचेच गाणे ऐकायला येत्या. मस्त लाऊडस्पीकर चालू आहे. आमच्या इथं पण गणपती बाप्पा बसले आहे शेजारी, तिथं पण मस्तच चालू आहे गाणे देवबाप्पाचे. बघा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जिलेबी कशी झाली ती पण नक्कीच सांगा. कोणाकोणाला जिलेबी आवडते ते पण मला कमेंट करून सांगा. आम्ही बनवली आज. रामकृष्ण हरी.